अशीच प्रार्थना आम्ही गणरायाच्या चरणी त्या ठिकाणी केली. वेगवेगळे प्रश्न उद्भवत असतात, वेगवेगळ्या प्रश्नाचे निराकरण त्या ठिकाणी केलं. वेगवेगळे प्रश्न उद्भवत असतात, वेगवेगळ्या प्रश्नाचे निराकरण त्या ठिकाणी केलं जात असतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास 20,53,000 मुंडे, 20,53,000 मुंडे, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, आम्ही सर्वांनीच मुंडे, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, आम्ही सर्वांनीच संबंध महाराष्ट्र पुन्हा एकदा ढवळून काढला आणि जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने पुन्हा एकदा पक्षाला अनुकूल वातावरणामध्ये आम्ही सर्वजण निश्चितपणाने यशस्वी झालो. या साऱ्याचा परिणाम विधानसभेमध्ये आम्हाला 58,16,566 मतं त्या ठिकाणी मिळाले. जवळपास तिप्पट मतांच्या मध्ये त्या ठिकाणी आणले आणि आम्हाला इथं त्या ठिकाणी मिळाले. जवळपास तिप्पट मतांच्या मध्ये त्या ठिकाणी आणले आणि आम्हाला आणले आणि आम्हाला या गोष्टीचा निश्चित अभिमान आहे. आणि त्याच्यामुळेच एक वेगळा वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण आणि त्याच्यामुळेच एक वेगळा वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. अशा वेळेला शेतकऱ्यांच्या साठी सुद्धा वीज थक, बाकी जी काय मोठ्या प्रमाणावरती होती विजेचे बिल, बाकी जी काय मोठ्या प्रमाणावरती होती विजेच्या बिलाची निश्चितपणाने त्या ठिकाणी पाहायला मिळू शकला. आपल्याला ही कल्पना आहे की अजितदादांची कार्य त्या ठिकाणी पाहायला मिळू शकला. आपल्याला ही कल्पना आहे की अजितदादांची कार्यतत्परता, एकंदरीत काम करण्याची त्यांची पद्धती, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत लोकांशी स्थिरपणाने कार्य करत असताना, कार्यरत राहत असताना पक्ष संघटनेकडे सुद्धा लक्ष केंद्रित करण्याचा आम्ही मंडळी प्रयत्न करतो आहोत. राहत असताना पक्ष संघटनेकडे सुद्धा लक्ष केंद्रित करण्याचा आम्ही मंडळी प्रयत्न करतो आहोत. याच्यातून वर्धापन दिन साजरा करण्यासाठी संबंध राज्यभरामध्ये निघालेली महाराष्ट्राच्या इतिहासाची दिंडी यशस्वीपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 65 वर्षाच्या महाराष्ट्राचे यशस्वीपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 65 वर्षाच्या महाराष्ट्राच्या काँग्रेस पक्षाने 65 वर्षाच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एका राजकीय पक्षाने तो कार्यक्रम केला आणि राष्ट्र जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष, आमच्या फ्रंटल आणि वेगवेगळ्या सेलचे अध्यक्ष, राष्ट्रीय काही कार्यकारिणीचे प्रमुख, आमचे सर्व सहकारी यांना आम्ही त्या माध्यमातून त्या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत आणि या शिबिर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. युवकांचे बदलते आकांक्षाविषयी या शिबिर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. युवकांचे बदलते आकांक्षाविषयी प्रश्न असतील, समाजातील विविध आकांक्षा, या साऱ्या गोष्टीची चर्चा करणं अत्यंत महत्त्वाचं ठरवणार आहोत. या शिबिरामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक घरात ही त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. मूल्याधिष्ठित पण आधुनिक गरजांना प्रतिसाद देणारी मुख्य पद्धतीचं ध्येय त्या ठिकाणी राहणार आहे. जडणघडणीमध्ये राजकीय प्रवासामधला त्यानिमित्ताने ठरणारी पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये विस्तृतपणे झालेली चर्चा आणि मग आगामी
म्हणजे आतापर्यंतच वेगवेगळी शिबिरं झालेली आहेत. नागपूर हा तसा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, एकेकाळी तो काँग्रेसचा सुद्धा बालेकिल्ला मानला जात होता. राष्ट्रवादीचा तर कधी बालेकिल्ला असं फारसं ऐकिवात नाहीये. काय कारण राहिलं?
नाही, एक असं आहे की आत्तापर्यंत आमची शिबिरं मुंबईमध्ये, रायगड जिल्ह्यातल्या कर्जतमध्ये, शिर्डीला, पुण्याला वर्धापन देण्याचा कार्यक्रम आम्ही मोठ्या प्रमाणावरती घेतला. शेवटी विदर्भ, नागपूर ही आज राज्याची आपली उपराजधानी आहे. त्यातली एक जागा आमचे सहकारी भुयारांची सोडली, तिथंही मैत्रीपूर्ण लढत झाली. थेटपणाने एकांकित लढत आमची झाली असती तर आम्ही 100% यश विदर्भामध्ये मिळवलं असतं. त्यामुळे त्या ठिकाणी शिबिर घेऊन एक चांदा ते बांदा म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे, म्हणून चांद्यापासून सुरुवात, त्याच्यापेक्षा काय वेगळं भाजपचा बालेकिल्ला म्हणून आम्ही त्या ठिकाणी करतो. भाजप बरोबर आज आम्ही सत्तेमध्ये आहोत, देशाच्या सत्तेमध्ये आहोत आणि राज्याच्या सत्तेमध्ये आहोत. त्यामुळे वेगळा त्याच्यातला काय विचार करण्याची काय अशी आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे. की आपण मांदियाळी पाहू शकतो आहोत. म्हणूनच मधल्या कालावधीमध्ये मी उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा दौऱ्यावर त्यांचं मत ऐकून घेतलं. भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांचे दौरे सुद्धा चालू आहेत, शिवसेनेचे चालू आहेत. हे आम्ही सर्वांचं ऐकून का आणि एकत्रितपणे बसू आणि या संदर्भातला अंतिम निर्णय तीन हे आम्ही सर्वांचं ऐकून का आणि एकत्रितपणे बसू आणि या संदर्भातला अंतिम निर्णय तीन नेते घेतील. देवेंद्र एकनाथ त्याच्यातली चर्चा मी काय फारशी करत नाही. माझ्या स्तरावरती नाही, मी कोणाचं चर्चा या विषयावरती केली नाही आणि करणारही नाही. मी एक 5 वेळा विधानसभा लढवली, 2 वेळा लोकसभेमध्ये यश मिळालं, मला सर्वांनी मदत केली, मी नाही येऊ शकतो. फारसं काय अवघड आहे माझ्यासाठी असं मी मानत नाही. करतोय संघटनेचा दादांचे स्वतंत्र दौरे वेगवेगळे
गणित बिघडलेले आहे कुठेतरी समीकरण, त्यामुळे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचाही तिढा असं.
सरकार आहे. मराठा आरक्षणाची उपसमिती नेमली, त्याचं अध्यक्षपद भाजपने घेतलं. त्यानंतर ओबीसीची नेमली, ओबीसी.
मध्येच आज मंत्री असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आजच्या या संबंध मंत्रिमंडळातला मुख्य संख्याबळ असलेला पक्ष उपसमिती हा सरकार.
दादा सांगतात मी उपमुख्यमंत्री म्हणून बोलतो आहे. कदाचित ते अधिकारी महिला अधिकारी आहेत, चांगले आहेत, कारण त्या डायरेक्ट IPS आहेत. त्यामुळे त्यांना निश्चितच सारे दूर असतं. आता राहता त्याने आपल्या जो बोलते असे होऊ शकतं. बाजू दोन्ही आहेत. ज्या IPS अधिकारी आहेत की ज्या आज पहिल्यांदा गेल्या त्यांच्या की कोणाला याच्यातून करा, कोणाला त्याच्यातून करा. आता टीका टिप्पणी असं आहे की एखाद्याचे प्रश्न किंवा प्रश्न किंवा टिप्पणी किंवा असा एखादा डिफेंड करत नाही. मला डिफेंड करण्याचं काही कारण.
काय डिफेंड करत नाही, मला डिफेंड करण्याचं काही कारण नाही. कसली शिस्त?
शिस्तप्रिय नेता अशी त्यांची ओळख होती.
पण ह्याच्यात बेशिस्त काय आहे? मला विरोधकांना सवाल विचारायचा आहे, काय ह्याच्यात नेमकं काय, त्यांच्या दृष्टीने काय आहे? एक अधिकाऱ्याला फोन करणं जसं आपण म्हणाला तर अधिकाऱ्याला फोन करणं आमचं कामच आहे ना. मग जनतेचे प्रश्न कसे सुटणार आहेत? जाताना आपण बघतो ना, मग नाहीतर मग जनता दरबारचा अर्थ तरी नेमका काय ते तरी मला कळू द्या. जनता दरबारचा अर्थ असा की जनतेचे प्रश्न सुटले गेले पाहिजेत की जे आज प्रशासकीय लाल फितीमध्ये अडकलेले आहेत, ते प्रश्न सुटत नाहीत म्हणून गाऱ्हाणे मांडायला जनता मंत्र्यांकडे येत असते, लोकप्रतिनिधींकडे येत असते. आणि लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे जनतेच्या रखडलेल्या प्रश्नाला तात्काळ पद्धतीचा प्रतिसाद देऊन निपटारा करणं हे आम्हा सर्व लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे, सर्व राजकीय पक्षांच्या. याच्यात काय वेगळं वाटण्याचं काही कारण नाही.
हा व्हिडिओ जाणीवपूर्वक हा व्हिडिओ व्हायरल केला जातोय असं वाटतं.
नाही, मी आज त्या बाबतीमध्ये काही बोलू इच्छित नाही, परंतु माझ्या असं वाटतं की माझ्या दृष्टीने जेवढी महत्त्वाची माहिती होती, प्रदेशाध्यक्ष म्हणून जे मला सांगायचं होतं, मी दादांना गेले 40 वर्षे जे ओळखतो आहे, दादांचा स्वभाव किंवा जे कण म्हटलं जातं याच्यात बिलकुल दमदाटी वगैरे नाही. आपण ऐका, नॉर्मल कोर्समध्ये सुद्धा दादांचा तो आवाजच तसा आहे, नॅचरल. पण आता त्याच्यातून काही जणांना दादांच्या बद्दलचा द्वेष आकस आहे.
अशाच पद्धतीने डीपीडीसीचा फंड असो किंवा चर्चा असो, ताईंना मिळणारा निधी असो, तो सुद्धा कमी केला जातोय. कुठेतरी जाणीवपूर्वक सुप्रिया सुळे यांची उंची कमी करण्याचा हा प्रयत्न आहे असा आरोप होतोय.
नाही, एक असं आहे की आपण जे सांगितलं तर समजा लोकसभा सदस्य म्हणून सुप्रियाताई असतील, आता या वेळेला ऑब्लिगी असतं की दरखेपेला लोकसभा सदस्य असतात, त्या जिल्ह्यातील राज्यसभा सदस्य असतात. आता सुनेत्रा वहिनी या राज्यसभा सदस्य आहे, त्यांचा मूळ पत्ता, त्यांचं हेडक्वार्टर पुणा आहे, त्यामुळे त्यांचा नोडल जिल्हा पुणा आहे, त्यामुळे जर काही त्यांची नियुक्ती केली गेली असेल तर त्याच्यात वावगं वाटण्याचं काही कारण नाही. एक भाग. आता निधी वाटपाच्या बाबतीमध्ये पालकमंत्र्यांचे अधिकार आहेत, पालकमंत्र्यांच्या अधिकारामध्ये निधी वाटला जातो आणि ते निधी वाटत असतानाच कशा पद्धतीने करायचा असतो तो समतोल प्रत्येकजण करण्याचा प्रयत्न करत असतो. मला कोणी तक्रार केलं तर माझ्या कानावरती नाही. आपण आता म्हणताय म्हणूनच मी त्याच्यावर उत्तर देते की बा कुणी काय तक्रार केली.
अजित पवार यांचीच असेल तर मग विरोधी आवाजाला तिथे स्थान राहणार.
कुठल्या कुठल्या फोरमवरती विचारताय आपण?
त्या वैद्यकीय कुणाला अडचण असेल एखाद्या
नाही की सामान्य जनता, सत्तारूढ पक्ष, ज्यांना ज्यांची अडचण आहे ते कोणाहीकडे मागणं मांडायला जाऊ शकतात. तिथेही ते फोरम आहेत ना उपलब्ध. त्यामुळे काय त्याच्यात काय वेळ. भुजबळ साहेब गेले 40-45 वर्ष ओबीसींच्या न्यायहक्कासाठी झटणार, तर ते त्यांनी बोललं, तो तो त्यांचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये.
पण सहकारी म्हणून त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही का या सगळ्या निर्णय प्रक्रियेत?
एक जर काय बाब आपण पाहिली तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा काल स्पष्ट केलं की परवाचा GR निघाल्याच्या नंतर भुजबळ साहेबांचं आणि मुख्यमंत्री महोदयांचं बोलणं झालं, असं काल मुख्यमंत्री महोदयांनी एका कार्यक्रमामध्ये प्रेसजवळ बोलताना संबोधित केलं आहे. त्यांच्याजवळ अजितदादांचं बोलणं झालं आहे, माझंही बोलणं झालं आहे. एकत्रितपणाने मी बसू या संदर्भामध्ये. कारण एक बाब नक्की आहे की परवा निघालेला जो GR आहे त्याच्यामुळे नेमकं ओबीसीच्या आरक्षणाच्या मध्ये काय त्याला त्याचा फटका बसणार आहे का त्याच्यातनं ते जाणार आहे याची स्पष्टता अजून आलेली नाही. आपण जर काय पाहिलं तर ओबीसीचे नेते सुद्धा तेच ते म्हणतात.
मराठा समाजामधील सुद्धा याच्यातल्या अभ्यास
घेत असेल तर पक्ष म्हणून तुमची भूमिका काय?
नाही, पण असा एक शेवटी तो त्यांना अधिकार आहे ना, शेवटी लोकशाहीमध्ये त्यांचं मत मांडण्याचा त्यांना अधिकार आहे, त्यात वेगळं काय? आम्ही सगळेजण त्यांच्याशी बोलू. नेमकं त्याच्यातलं मी मगाशीच आपल्याला म्हटलं, मी कालही काय आपल्या वाहिन्यांच्या जो बोलत असताना सांगितलं की परवा निघालेला जो आहे त्याचा नेमका इम्पॅक्ट काय होणार आहे. एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्टपणाची भूमिका राहिली, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता. केवळ राष्ट्रवादीची राहिली का? तर नाही. ज्या वेळेला एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होते त्याला सर्वपक्षीय बैठक सह्याद्री अतिथीगृहात बोलवण्यात आलेली होती. त्या बैठकीला मी उपस्थित होतो, महाविकास आघाडीचे सर्व नेते त्या बैठकीला त्या सर्वांनी एकमुखी एक ठराव केला की मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता. सर्व पक्षांचं मत आहे. त्याच्यामुळे त्याच्यातला अभ्यास होऊ द्या. आणि नहीं, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के सारे सांसद हो, विधायक हो, सारे जिला के अध्यक्ष हो, हमारे युवा के हो, महिलाओं के हो, या सब विद्यार्थी, हमारे सब सेल के अध्यक्ष हम वहाँ पे निमंत्रित करने जा रहे हैं.
सर, इन दिनों महाराष्ट्र में एक वीडियो को लेकर काफी चर्चा है. एलिगेशन है कि ये अजीत पवार की आवाज है जिसमें वो एक लेडी ऑफिसर को डांटते धमकाते नजर आ रहे हैं. पार्टी का क्या पक्ष होगा, क्योंकि विपक्ष
You can say, but that is, he always talk in the
phone पे जो साफ साफ कहते हैं वो कि आप हमारी बात सुनो वरना मैं आपके
बनाने का काम शुरू हो गया था, जिसकी वर्क ऑर्डर भी मिली थी. जहाँ से वहाँ खेती करने के लिए, दूध उत्पादक करने के लोग वहाँ पे जाते आते करने थे, इसके लिए वो रास्ता रिपेयर करने की जो वर्क ऑर्डर निकली थी, इलीगल.
एक्सकॅवेशन हो जाए तो उन्होंने देखना उनका भी फर्ज है, वो गए वहाँ, तो उनको दोष नहीं, अधिकारी उनका दोष मैं यहाँ मानता नहीं। और दादा उनके साथ मैं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी की मीटिंग में हर बार बोलते हैं कि यदि मेरा कार्यकर्ता भी गलत काम करता होगा, का कार्यकर्ता हो तो उनके खिलाफ भी कड़ी कार्रवाई करना चाहे, इतना स्पष्ट बोलने वाला नेता उसका नाम है अजित पवार।
सर, एक ही वाक्य है उसमें जिसको लेकर गुस्सा उमड़ रहा है.
चलो ठीक है। बिजनेस is also there और सर्विस रूल भी है। और जब कोई भी IAS IPS होते हैं, कोई MPSC होते हैं, कोई सब है, ये पब्लिक का काम है। That was not individual work. You can understand. आप भी पूरी मालूमात जानकारी ले सकते हो ना, क्या काम के बारे में फोन हो गया था। Was not that public work? It was public work. I say when I say I mean to say, तो बात खत्म. ओके, धन्यवाद. सगळ्यांना घ्या, सगळ्यांना आता कुठे गेले? अनौपचारिक शिवजयंती सगळ्यांना हे करा सगळ्यांना धन्यवाद.